Welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. मिठाच्या अतिसेवनाने दीर्घकालीन आजार हे तुम्हाला माहिती आहे का? नवी दिल्ली येथे झालेल्या एका संशोधनानुसार मीठ हे आवश्यक असले तरी त्यातून हानिकारक परिणाम टाळण्यासाठी ते मर्यादित प्रमाणात सेवन करणे महत्त्वाचे आहे. मिठाच्या अतिरिक्त वापराने उच्च रक्तदाबापासून ते मूत्रपिंडापर्यंत नुकसान होते आणि कर्करोगाचा धोका उद्भवतो, असे नुकतेच झालेल्या संशोधनातून स्पष्ट झाले आहे. त्यामुळे गरज पडल्यास आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच सोडियमच्या गरजा पूर्ण करणारा आहार तयार केल्यास आरोग्य सुरक्षित राहू शकते. मीठ शरीरात द्रवपदार्थांचे संतुलन राखण्यास मदत करते, मात्र दररोज प्रमाणातच मिठाचे सेवन करणे फायदेशीर आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते प्रौढांनी दररोज पाच ग्रॅमपेक्षा कमी मीठ सेवन केले पाहिजे, जे सुमारे दोन हजार मिलीग्रॅम इतके आहे. यामुळे उच्च रक्तदाब, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोग टाळण्यास मदत होते. सतत जास्त मीठ सेवन केल्याने दीर्घकालीन उच्च रक्तदाब होऊ शकतो, ज्यामुळे हृदयावर परिणाम होऊ शकतो. मिठाच्या जास्त सेवनाने मूत्रपिंडाचा आजार होऊ शकतो किंवा स्थिती आणखी बिघडू शकते. उच्च सोडियम पातळीमुळे कॅल्शियमची कमतरता निर्माण होऊ शकते आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोकाही वाढतो. जास्त मीठ असलेल्या आहारामुळे पोटाच्या अस्तरावर होणाऱ्या हानिकारक परिणामामुळे पोटाचा कर्करोग होण्याचा धोका वाढतो, असेही तज्ज्ञांचे म्हणणे आहे. इथेच थांबते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट थ्रू जरूर जरूर कळवा. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद.